बातमी आहे सुनील केदारांसंदर्भातली. आता थोड्याच वेळात Nagpur मध्यवर्ती कारागृहातनं सुनील केदार बाहेर पडलेले आहेत. नुकताच सुनील केदारांना जामीन मिळालेला आहे आणि सुनील केदार बाहेर पडलेत, त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमर, सुनील केदार अखेर बाहेर पडलेत.
खरं तर खरं तर आपण एक थेट दृश्य पाहतोय, सुनील केदार जेलच्या बाहेर आलेले आहे आणि त्यानंतर त्यांच्यासोबत शेकडो कार्यकर्ते बाहेर जेलच्या बाहेर आहे आणि मोठा ते मोठ्या जल्लोषात.
शेकडो कार्यकर्ते बाहेर जेलच्या बाहेर आहे आणि मोठा ते मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करतो आहे. मोठा असा जोश सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. सुनील केदार यांचा सुद्धा एक विजयी आविर्भाव आहे. केदार यांनी आपली zee 24 तासशी बोलताना आपण बघू शकतो, थेट अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. त्यांनी झी चोवीस तासकडे पाहून आता व्हीचा साईन सुद्धा दिलेला आहे. आपण त्यांच्याशी एकदा बोलण्याचा प्रयत्न सुद्धा करूया. काही म्हणतात का? आपण बघू शकतो सुनील केदार आता इथे त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते आहे आणि इथून ते संविधान चौकाच्या दिशेने रवाना होण्याची शक्यता आहे. आता आपण हे थेट दृश्य बघतोय ते Nagpur मध्यवर्ती कारागृहाबाहेरचे.
नक्कीच, तर आपण पाहतोय की कारागृहातनं सुनील केदार हे बाहेर पडलेत. स्वागतासाठी मोठ्या संख्येनं हजारो समर्थक तिथं जमलेत.